Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
कोल्हापूरमध्ये मध्यरात्री झालेल्या गँगवॉरमुळे शहरात खळबळ माजली आहे. या हल्ल्यात एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली असून त्याचा मित्र गंभीर जखमी झाला आहे. फुलेवाडी उपनगरातील गंगाई लॉनजवळ शुक्रवारी मध्यरात्री हा रक्तरंजित प्रकार घडला. हद्दपार झालेला सराईत गुन्हेगार महेश शिवाजी राख, वय 23, राहणार अहिल्याबाई होळकर नगर, याच्यावर तलवार, एडका फायटर आणि लोखंडी गजांनी हल्ला करून त्याची जागेवरच हत्या करण्यात आली. त्याच्यासोबत असलेला विश्वजीत फाले गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनास्थळी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला असून अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचं सावट पसरलं आहे. करवीर पोलिसांच्या तपासानुसार या खुनामागे व्यक्तिगत वैमनस्य असल्याची शक्यता आहे. संशयित आदित्य गवळी आणि महेश राख यांच्यात गवळीची पत्नी कस्तुरीवरून वाद सुरू होता. महेशने कस्तुरीला घरी आणून तिच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. यावरून वारंवार भांडणं होत होती. त्याच वैमनस्यातून आदित्य गवळी व त्याच्या साथीदारांनी हा हल्ला घडवून आणला असा पोलिसांचा अंदाज आहे. 4 ते 5 जणांच्या टोळक्याने मध्यरात्री अचानक हल्ला केला. धारदार शस्त्रांनी महेशवर तुटून पडत त्याचा जागीच खात्मा केला. इतकंच नव्हे तर आरोपींनी महेशचा मित्र ओमकारच्या घरावरही दगडफेक केली आणि बिअर बाटल्या फेकून घराचं नुकसान केलं. या प्रकरणी करवीर पोलिसांनी 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये आदित्य गवळी, हर्षद गवळी, हर्षवर्धन शर्मा, शुभम साळोके उर्फ समर, पियुष कांबळे, पियुष पाटील, यशम कुटे या आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी फॉरेन्सिक तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास गतिमान करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेमुळे कोल्हापूर शहरात सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी परिसरात माहिती गोळा करत तपासाचा वेग वाढवला आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Janhit TV news.
Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.